तर मला तुम्हाला सांगायचंय की हा काँग्रेसचा मोर्चा नाही, हा बाळासाहेब थोरातांवर प्रेम करणाऱ्या संगम ज्यांनी या तालुक्याला विकास काय असतो ते दाखवलं, ज्यांनी या तालुक्याला निळवंड्याचं पाणी दिलं, पुण्य केलं, ज्यांनी आपल्या तालुक्यामध्ये शिक्षण संस्था उभ्या करून आपल्या डॉक्टर, इंजिनियर, वकील, ग्रॅज्युएट मुलं तयार करण्याचं काम केलं, ज्यांनी या तालुक्याला एक विकासाच्या इथला सहकार चालवला, कारखाना चालवला, दूध संघ चालवला, बँका चालवल्या, हजारो कोटी रुपयाच्या ठेवी गोळा केल्या, लोकांचा विश्वास संपादन केला, रामबरचा तालुका म्हणून संगमनेर तालुका ओळखला जाऊ लागला. त्या आदरणीय बाळासाहेब खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या प्रवृत्तींचा निषेध करण्यास हा फक्त बाळासाहेब थोरातांवर केली आहे, ही टीका आपल्या तालुक्यावर केलेली आहे, इथल्या प्रत्येक माणसावर केलेली आहे. इथं जर कोणाच्या मनात असेल का हा काँग्रेसचा मोर्चा आहे, तर मला तुम्हाला सांगायचंय की हा काँग्रेसचा मोर्चा नाही, हा बाळासाहेब थोरातांवर प्रेम करणाऱ्या संगम या तालुक्यात ठेवण्यासाठी, या तालुक्याचा विकास करण्यासाठी आम्ही सगळ्यांना चालण्याची भूमिका ठेवली. स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांनी जे स्वप्न तालुक्यासाठी पाहिलं, त्यांच्या पिढीमधले मग दत्ता देशमुख, बीजे खताळ पाटील असतील आणि केबी दादा देशमुख असतील, या अनेक लोकांनी जे स्वप्न या तालुक्यामध्ये पाहिलं ते स्वप्न खऱ्या अर्थाने काम बाळासाहेब थोरातांनी केलेलं आहे. राजकारण होतं, प्रचंड टोकाचं राजकारण होतं. ज्या बीजे खताळ पाटलांच्या विरोधात भाऊसाहेब थोरातांनी निवडणूक लढली, 78 सन आले, बीजे खताळ पाटलांच्या आणि दादांच्या दोघांच्याही आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते दोघं एकमेकाशी बोलत, एकमेकाशी त्यांनी मैत्रीचे संबंध ठेवले. बीजे खताळ पाटलांचा 100वीचा कार्यक्रम करण्यामध्ये सगळ्यात मोठा पुढाकार माझ्या आईने घेतला. खताळ दादा तिला मुलीसारखं मानत होते. मध्यंतरी हसे कुठेतरी आमचा असेल राजापूरचा, तो शिवसेनेमध्ये काम करत होता. शिवसेनेमध्ये काम त्यांनी एकदा थोरात साहेबांच्या अंगावर शाई फेकली होती. आपल्या सगळ्यांना तो प्रसंग आठवत असेल. आपल्या मनामध्ये प्रचंड, परंतु साहेबांनी सांगितलं की नाही, त्यांनी त्याचं काम केलेलं आहे, तो त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्याला विरोध करायचा होता, त्यांनी विरोध केला, आपण मोठ्या मनाने त्याला माफ करून टाकलं. की तर मागच्याच महिन्यात त्याच्या कुटुंबात एक प्रसंग घडला, सांत्वन करण्यासाठी साहेब त्याच्या घरी जाऊन तिथं बसले होते. संस्कृती या तालुक्याची आहे, आपल्याला लोकांनी निवडून दिलेला आहे, आमचा पराभव केलेला आहे, तो पराभव आहे मोठ्या मनाने मान्य केलेला आहे. काही चुका आमच्या झाल्या असतील, जाहीररित्या मी त्या माफी मागतो, हजार वेळा आम्ही माफी मागायला तयार आहे, कारण जनता कधी चुकत नसते. चूक झालेली आमच्या नेत्यांची झालेली आहे, आमच्याच लोकांची झालेली आहे, हे आम्ही मान्य करतो. परंतु तुम्हाला एकच सांगतो की दिलेली संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे. तालुक्याच्या राजकारणामध्ये वाईट प्रवृत्ती आणून जर तालुक्याला जर तुम्ही मागं नेणार असाल तर ही संगमनेर तालुक्यातली जनता कदापि तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला संधीचं सोनं करा, तुम्ही तालुक्यात राहिलेले कामं पुढे घेऊन जा, त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. आणि जर तुम्ही सत्ता आज सांगायचंय का मी सुद्धा काही विरोधी आमदार नाहीये, आणि त्यामुळे या तालुक्यात युवकाच्या पाठीशी, या तालुक्यातल्या प्रत्येक महिला भगिनीच्या पाठीशी, या प्रत्येक संस्थेच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहण्याचं काम भविष्यामध्ये देखील आम्ही या निमित्ताने करू. कोणी घाबरून जायचं कारण नाही. साहेबांवर टीका करण्याचा त्यांचा एकमेव उद्देश असा पण काम करायचंय आणि म्हणून कार्यकर्त्यांनी घाबरायचं नाही. आपण भाऊसाहेब थोरातांचे कार्यकर्ते आहोत, अर्थाने स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांचे कार्यकर्ते आहोत. आपण कोणालाही घाबरायचं काही कारण नाही, हे देखील आपण लक्षात. या तालुक्यामध्ये शांतता ठेवण्यासाठी समंजसी भूमिका Balasaheb Thorat आंनी ठेवली. 89 साली संगमनेरची नगरपालिका ताब्यात आली, ती नगरपालिका ताब्यात दर 6 महिन्याला वर्षाला इथे दंगली होत होत्या. आज जे या ठिकाणी त्याच्या एकाच्याही अंगावर दंगलीची केस नाहीये, ज्यांच्या अंगावर दंगलीचे ते आज घरामध्ये आहेत, नाहीतर आमच्या बरोबर आहेत. दंगली बंद केल्या, दंगली बंद झाल्यामुळे लांगून चालून पालन करतो असं जर तुम्ही टीका करणार असाल तर तुम्हाला लक्षात ठेवली पाहिजे का तुमच्यापेक्षाही प्रखर हिंदुत्व आम्ही आहोत. आम्ही हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी आहोत. हिंदुत्व दुसऱ्यावर टीका करण्याचं, दुसऱ्याला त्रास देण्याचं आजपर्यंत राहिलेलं नाही. आम्ही कुठल्याही पद्धतीने समाजाला कधी त्याचे लाड करण्याचं काम केलं नाही. ज्याची चूक असेल त्याला चूक म्हणण्याचं, बरोबर असेल त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम Balasaheb Thorat आंनी आजपर्यंत खऱ्या अर्थाने केलं. नेत्याचं काम हे मिटवा मिटवीचं असतं. प्रमुख असतो. जेव्हा दोन गटात भांडणं होतात, दोन समाजात भांडणं होतात, तेव्हा जो नेता असतो त्याला सामंजस्याची भूमिका घ्यावी लागते आणि त्याला मिटवावं लागतं, येत नाही. आणि तेच काम मागच्या 40 वर्षात Balasaheb Thorat आंनी केलेलं आहे. याचा अर्थ आम्ही कोणत्या धर्माला त्याचे लाड जर कोणी टीका करत असेल तर इथून पुढच्या काळामध्ये ती आम्ही अजिबात सहन करणार नाही. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, हिंदुत्ववादी विचाराचे आहोत, परंतु आमचं हिंदुत्व हे ही अडचणीत आणणारं दुसऱ्या धर्माला त्रास देणारं आमचं हिंदुत्व असू शकत. परवा ज्या महाराजांवर ते होते कीर्तन करताना एका मुलाने त्यांना प्रश्न विचारला, त्याला सायको म्हणला आणि सायको म्हणल्यावर सगळा वाद सुरू झाला. तो संत ज्ञानेश्वरांवर किती मोठी टीका लोकांनी केली होती. जगद्गुरु तुकोबा रायांचा तुम्ही जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यांना अक्षरशः दगडांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ले झालेले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले शिक्षणाच्या ज्यावेळेस क्रांती करत होत्या महिला, तेव्हा त्या महात्मा ज्योतिबा फुलेंवर शेण फेकण्याचं काम देखील लोकांनी केलेलं. टीका सहन करण्याची ताकद असली पाहिजे. विरोधाला विरोध तुम्ही काही जर कोणत्याही पातळीला जाणार असाल तर मला असं वाटतं ते अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून मुंह में छुरी असं जर कोणाचं काम असेल, म्हणायचं रामकृष्ण हरी आणि धमकी द्यायची नथुराम गोडसेची, रामला पण नाही नथुराम जी, अरे नथुराम जी, त्यांनी तो विचार मारण्याचं काम केलं, त्याच्या नावाने धमकी. आणि तुम्हाला सांगतो, ही जनता काय दूध खुळी नाही. आज एवढ्या मोठ्या संख्येने, आज प्रचंड मोठ्या संख्येने इथं गर्दी झालेली आहे. परवा निषेधाचा इथंच पुढच्या चौकात मोर्चा झाला होता. मीडियावाल्यांची जर हिंमत असेल, जे होते सगळे लाभार्थी होते. आज आता काय, आजचा तो प्रसंग नाही म्हणून मी बोलणार नाही, नाहीतर या तालुक्याची घडी कशी तोड, तालुक्याचा विकास कुठंतरी दुसरीकडे घेऊन जाण्यासाठी रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून इथे काम चालू आहे आणि आपला माणूस आहारी गेलेला आहे. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना या निमित्ताने सांगायचंय, संगमनेर तालुक्यातल्या सांगायचंय का हा प्रसंग जो आज आलेला आहे हा काय Balasaheb Thoratांनी विरोध केला, साहेब थोरातांवर काहीतरी बोलायचं म्हणून नाहीये, ही तालुक्याची घडी बिघडवण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. तो कार्यक्रम हाणून पाडायचा आहे, तो आजच्या मोर्चातून त्याची सुरुवात झालेली आहे, त्याचा शेवट काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक गावागावामध्ये झाला पाहिजे, एवढीच मी आपल्याकडून व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.